ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिन उत्साहात साजरा. शहरातील मराठी पत्रकार संघात शनिवार दिनांक सहा जानेवारी रोजी तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार भवनात दर्पण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त जिंतूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात गौरव करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार एम ए माजिद, प्रमुख पाहुणे तहसीलदार राजेश सरवदे, उपविभागीय अधिकारी पांडुरंग गोफणे, पोलीस निरीक्षक दिलीप तिडके, नायब तहसीलदार प्रशांत राखे, राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्षा प्रेक्षा भांबळे, गट शिक्षणाधिकारी त्र्यंबक पोले, डॉक्टर जुनेद, गणेश इलग, रंजना देवशी, आशा खिल्लारे, संघाचे अध्यक्ष शेख शकील अहमद आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्रेक्षा भांबळे म्हणाल्या की, वृत्तपत्र समाजाचे दर्पण आहे. समाजाचे दुःख, वेदना, समस्या आपल्या लेखणीने सदा सर्व काळ मांडतच असतो. अशावेळी जीवाची पर्वा करीत नाही. आजच्या जगाला आलेले व्यावहारिक स्वरूप पाहता पत्रकारांच्या मनातील सुप्त इच्छा, आकांक्षा, वेदना समाजाने समजून घेण्याची आवश्यकता आहे. यावेळी तहसीलदार राजेश सरवदे म्हणाले की, लोकशाहीमध्ये पत्रकारांचे स्थान अभेद्य आहे. ब्रिटिश काळात दर्पण हे अन्यायाला वाचा फोडणारे असे वृत्तपत्र तयार झाल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. तर दर्पण या नावातच सर्व काही आहे. या काळातील पत्रकारिता आणि आताच्या पत्रकारितेचे स्वरूप बदललेले असून मीडियामध्ये तंत्रज्ञान वाढल्याची माहितीही त्यांनी आपल्या मनोगताच्या माध्यमातून व्यक्त केली. पत्रकारांनी आपली लेखणी अबाधित ठेवण्याचे काम मराठी वृत्तपत्र सृष्टीमध्ये कायम ठेवल्याचे सांगितले. पत्रकारिता क्षेत्र नवनवीन बदल आणि आव्हाने पेलण्यासाठी सक्षम असल्याचे आजपर्यंतच्या प्रवासातून दिसून आल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना संघाचे अध्यक्ष म्हणाले, वृत्तपत्रे समाजमाध्यमावर विश्वास ठेवणारा मोठा वर्ग अस्तित्वात आहे. पत्रकारांच्या सुप्त वेदना समजून घेऊन शासनाने धोरणात आमूलाग्र बदल करावा. पत्रकारांना कायमस्वरूपी हक्काचे निवासस्थान, जीवनात स्थैर्य येण्यासाठी अर्थकारणाला गती दिल्यास सहाय्य लाभेल. शासनाने पुढाकार घेऊन पत्रकारांसाठी प्रोत्साहनपर मदत तातडीने जाहीर करावी, अशी आग्रही मागणीही यावेळी त्यांनी केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघाचे कार्याध्यक्ष बालाजी शिंदे, सचिव ज्ञानेश्वर रोकडे, महेश देशमुख, शेख अहमद यांच्यासह सर्व कार्यकारिणी सदस्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शहजाद पठाण तर आभार शेख आलिम यांनी मानले.
उपस्थित सर्व मान्यवर,
ए सेवन.
माझ्या छोट्या भगिनी प्रेक्षाताई भांबळे, तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार साहेब, डी वाय एस पी साहेब गोफणे साहेब, पी I साहेब तिडके साहेब, आमचे गट शिक्षणाधिकारी जे प्रभारी आहेत, मला मला वाटतं त्यांनी कायम जिंतूरला राहावं असे आदरणीय पोले सर, माझे मित्र गणेशरावजी इलक, माझ्या भगिनी आशाताई खिल्लारे, जोशी मॅडम, उपस्थित समाजाला काहीतरी द्यावं या हेतून आम्ही दिनांक अकरा जानेवारी रोजी प्राध्यापक नितीन बांगुर.
हात किंवा पाय रिकामे झाल्यास किंवा मोडल्यास किंवा फ्रॅक्चर झाल्यास साठ हजार रुपये. सर्वात मोठी अडचण अशी आहे, तर रात्री परत जाईल का नाही जाईल याची काही खात्रीच नसते. कोणाची बातमी लिहिली त्या पंचाचा, त्या गावाच्या पोलीस पाटलाचा, त्या गावच्या ग्रामसेवकाचा, अजून अजून भलत्याचा काय दगडाखाली पुढारी झाले. ताई रागवू नका प्लीज. तर अशा सगळे.
यानंतर दुसरे ज्येष्ठ पत्रकार ज्यांची मधुर अशी वाणी आहे. यानंतर ग्रामीण भागातून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक मुश्ताक अहमद यांना विनंती, जे सर्वांचे लाडके असे व्यक्तिमत्व. यानंतर पत्रकार संघाचे माजी.